आपली चांगली वेळ येण्यासाठी तुळस आपल्याला हे 9 संकेत देत असते. तुळशीने जर हे 9 संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच येणार आहेत किंवा लवकरच सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटकांचे संकेतही देत असतात. तर ते कसे आपण जाणून घेऊयात. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णाला कोणताच प्रसाद दाखवला जात नाही आणि जर दाखवला तर तो प्रसाद, तो भोग अथवा नैवेद्य श्रीकृष्ण स्वीकारत नाहीत. श्रीकृष्ण सांगतात, तुळशीची जो नित्यनियमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही. आजारपणांपासून, सर्व रोगांपासून दूर राहतो असा व्यक्ती. तुळशीमध्ये सर्व प्रकारची रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे, सामर्थ्य आहे. जर याचे रोप आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर, नकारात्मक शक्ती यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीचे नित्य नियमाने पूजन केल्याने त्या व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धीची प्राप्ती होत असते. तसेच त्या व्यक्तीला सुख, समृद्धी, धन, ऐश्वर्यही प्राप्त होते. तुळशीचे रोप एक वृंदाचा अवतार मानला जातो. म्हणून घरात इतर कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप नक्की असावे. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही तुमच्या आवडीची इतर रोपेही, इतर झाडेही तुम्ही घरामध्ये लावू शकता, परंतु तुळशीचे रोप हे आवर्जून आपल्या घरी असावे. नंबर 1, जर घरात माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल, समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते. तिला नवीन हिरवीगार पाने येऊ लागतात आणि तुळशीचे रोप टवटवीत दिसू लागते. दररोज महिलांनी नित्यनियमाने तुळशीला पाणी अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे शुद्ध पाणी अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी व दूषित पाणी अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही, अर्थातच आपल्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. नंबर 2, जर तुमच्या तुळशीच्या रोपाच्या कुंडीत इतर नवीन तुळशीची रोपे येऊ लागली तर हे खूप शुभ आहे. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन मार्ग देखील सुरू होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी छोटी रोपे तुळशीचीच असतील तर आणखीनच चांगले आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभही होणार आहे. तुळशीचे रोप तुमची प्रगती दर्शवतात. तुमच्या आवकमध्ये वाढ होणार आहे. तुमची अडलेली सर्व कामे पूर्ण होणार आहेत. तर रोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून तुळशीला 7 प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे तुमचे अडलेले सर्व कामे पूर्ण होत असतात. तुमचे अडलेले पैसे देखील लवकरात लवकर परत मिळतात. नंबर 3, काही वेळा तुम्ही बघितलं असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरीही ते रोप सुकते. त्याचे हे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर कोणते तरी मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकते तर याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपल्याला घर खर्च खूप होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकून देऊ नका. वेळच्या वेळी याची काळजी घेत जा. रोजच्या रोज स्वच्छता करत जा. तुळशीला रोज नित्यनियमाने स्वच्छ पाणी घालत जा. तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये. झाड जेवढे टवटवीत असेल ना तेवढं घरात आहे ना सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते. त्यामुळे आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलाप्रमाणे अगदी फुललेला, हसता खेळता आणि टवटवीत असतो. जर घरासमोरील झाड सुटलेली, पाळलेली असतील तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते. अशा सुकलेल्या, वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाहीत. त्यामुळे अशी झाडं लवकर घरासमोरून काढून टाका आणि नवीन झाडे लावा व त्याची काळजी घ्या. नंबर 4, तुळशीचे झाड हिरवेगार फुललेले दिसले, तिला भर येऊन नवीन मंजुरी येऊ लागले तर समजून घ्या की तुमच्या वास्तूवर आता लक्ष्मीची कृपा आहे. त्यामुळे तुळशीच्या रोपाला दररोज नित्यनियमाने पाणी घालावे, तिची काळजी घ्यावी. नंबर 5, जर एखाद्या गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक थेंबही न घेण्याचा संकल्प करावा. यामुळे तिला उत्तम पतिसौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल. तर नंबर 6, तुळशीजवळ उभे राहूनच जमलं तर श्रीसूक्त किंवा लक्ष्मी सूत्राचा पाठ करावा. याने वास्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता होते. यामुळे घरातील प्रगतीत येणारे अडथळे दूर होतात. नंबर 7, तुळशीची हिरवीगार पाने आपोआप गळून जर पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश, भांडणे वाढणे यासारख्या समस्या उद्भवू शकतात आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणांवरून वाद होत राहतात. तसेच वडील आणि मुलगा यांच्यामध्ये जास्त वादाचे प्रमाण वाढत असते. तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचं असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावा. यामुळे घरामध्ये येणाऱ्या कटकटी दूर होतात. याशिवाय रोज सायंकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावला याने आपल्या घरात लक्ष्मी देखील स्थिर राहते. लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते. यामुळे या सर्व कटकटींमधून आपली कायमची सुटका होते. घरामध्ये होणारे वाद विवाद, अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकर येतात. आणि घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मीचे सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय आहे हा. नंबर 8, तुळशीच्या रोपाशेजारी दुसरे नवीन रोप येत असतील तर याचा अर्थ असा की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमच्या व्यापारात वाढ होणार आहे, तुम्हाला धनलाभ होणार आहे. नंबर 9, तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर लवकर तुमच्या सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या रोपाजवळ फुलपाखरू येणं म्हणजे अतिशय शुभ संकेत मानला जातो. तुम्हाला पैसे येण्याची नवीन नवीन मार्गे खुले होतील, व्यापारात व्यवसायात वाढ होते. नंबर 10, ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद ऐश्वर दिसून येते. तर ज्या घरामध्ये वाळलेली तुळस असते त्या घरामध्ये क्लेश, कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावर अवखळा दिसून येते. अशा घरामध्ये कितीही पैसा येत राहिला तरीही टिकत नाही. विनाकारण कोणत्या ना कोणत्या गोष्टींवर पैसा वायाला जातो. तुळशी आणि माता लक्ष्मी या मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळेस आपण तुळशीजवळ ज्यावेळेस दिवा लावतो ना, त्यावेळी माता लक्ष्मी देखील तुळशीजवळच गप्पा मारत उभी असते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर तुळशीजवळ दिवा लावला असेल तर नक्की लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीजवळ दिवा आपण लावला पाहिजे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील प्रदान करते. यामुळे लक्ष्मी आपल्या घरी कायमस्वरूपी वास करते. यामुळे पहा, पूर्वीच्या काळी लोक अंगणातील तुळशीवरून घरातील लोक कसे असतील व त्यांचे वर्णन करायचे. ज्याची तुळस फुललेली असेल तर त्यांच्या घरामध्ये आनंदाचे उधाण आलेले असते आणि जर एखाद्या घरची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी आणि पैशाची कमतरता भासत असते. नंबर 11. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या लागतात व आपले घर मातीत बनवतात व इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या कुटुंबावर एखादे मोठे संकट येऊ शकते किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते आणि त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागू शकतोय. यामुळे लक्षात ठेवा, जेव्हाही तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा वेळेतच तिथून प्रसाद उचला व बाजूला ठेवा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाही. त्यात सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप भरलेले अगदी चांगले राहू शकते. नंबर 12. तुळशीचे रोप आपल्याला चांगल्या वाईट येणाऱ्या गोष्टींचा संकेत देत असतात. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ कधीकधी काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कोणते तरी बाहेरची व्यक्ती तुमच्या घरावरती विपत्ती आणणार आहे. नंबर 13. तुळशीच्या रोपाजवळ चिमणी किंवा चिमण्याची पिल्ले देखील येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे किंवा तुमची खूप दिवसांपासूनची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. अडकलेली कामे मार्गी लागतील. आता पाहूयात तुळस चुकूनही घरामध्ये कोणत्या दिशेला ठेवायची नसते. घरामध्ये आपण तुळस कुठे ठेवतो याला सुद्धा महत्त्व आहे. तुळस ठेवण्याची दिशा आणि जागा शास्त्रात महत्त्वाची मानली जाते. अशा ठिकाणी तुळस ठेवल्यास मोठे नुकसान सहन करावं लागू शकतं. ग्रामीण भागामध्ये घरासमोर अंगणात तुळशी वृंदावन पाहायला मिळत असतात. शहरात ही अनेकजण घरात तुळशीची रोपे आवडीने लावत असतात किंवा काहींना शहरामध्ये तुळस ही घरामध्ये आवडत नाही. शहरी भाग पद्धतीमुळे अंगण ही संज्ञा कालबाह्य झाली आहे. त्यामुळे शहरी भागात तुळस घरातच ठेवली जाते. घरामध्ये तुळस कोठे ठेवावी यालाही शास्त्रात महत्त्व आहे. तुळस चुकीच्या जागी ठेवल्यास त्यामुळे मोठे नुकसान सहन करावे लागते. असं म्हटलं जातं. भारतीय संस्कृती परंपरामध्ये तुळस महत्त्वाची मानली गेली आहे. तुळस हे फक्त रोपटे नसून तुळस आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. याची पाने खाल्ल्याने अनेक रोग दूर होतात. घरात तुळशीचे रोप पश्चिम, उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावू शकता.
पूर्व दिशेला तुळस ठेवू नये. तसेच घराच्या छतावर तुळस ठेवल्यास दोष लागतो, त्यामुळे फायद्याऐवजी तुम्हाला नुकसानच भोगावे लागते. त्यामुळे घराच्या छतावरती सुद्धा तुळस चुकूनही ठेवू नका.